विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. एस R टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत रोनाल्ड रॉस यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन अठराशे सत्तावन्न ते इसवी सन एकोणीसशे बत्तीस. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. malaria असे जीवाणूजन्य, जरी जाणीले फिटेना दैन्य, नियंत्रणासाठी काही अन्य उपायची सापडेना तो. रोनाल्ड रॉस सोडवी कोडे, डासांची अगुणा पाडे, पसरे malaria देई धडे, डास निर्मूलनाचे. ॲनाफिलिस हा प्रकार, करी malaria चा प्रसार, करिता त्यावरी प्रहार, malaria टळे. शोध लागून शतक लोटले, परी आम्हा नाही उमजले. गलिच्छपणाचे शेले आम्ही आजही पांघरतो. त्यापायी malaria चे उच्चाटन होत नाही पुरे जाण. डासांचे पुरते उच्चाटन करणे प्राप्त जाणावे. रोनाल्ड रॉस हा शास्त्रज्ञ भारतामध्ये वास्तव्यास होता. भारतामध्ये malaria चे प्रमाण खूपच अधिक प्रमाणात होते. या रोगावर उपचार शोधण्याचा प्रयत्न रोनाल्ड रॉस यांनी केला.
उपचार शोधण्यात त्यांना यश आले नसले तरी malaria चा प्रसार कसा टाळता येईल याविषयी केलेल्या संशोधनाला मात्र यश आले. ॲनाफिलिस या प्रकारचा डास malaria चा प्रसार करतो. या डासाचा नायनाट केल्यास malaria च्या प्रसारास आळा बसतो हे त्यांनी दाखवून दिले. त्यासाठी कीटकनाशकांबरोबरच परिसर स्वच्छतेची आवश्यकता आहे हेही त्यांनी दाखवून दिले. हा शोध लावून शतकाहून अधिक काळ लोटला आहे, तरीसुद्धा भारतासारख्या देशातून malaria चे उच्चाटन झालेले दिसत नाही. याचे कारण आपल्या गलिच्छपणामध्ये आहे. ही बाब कोणीही ध्यानात घेत नाही. शास्त्रज्ञांनी लावलेल्या शोधांचा उपयोग परिणामकारकपणे होतोच असे नाही हे यावरून दिसून येते. अज्ञानामुळे या प्रकारचा करंटेपणा भारतासारख्या विकसनशील देशांच्या नशिबाला येतो. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत रोनाल्ड रॉस यांच्याविषयी. ओवी गायन आणि सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.